शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार सत्तावीस जुलै रोजी सकाळी दहा ते तीन या वेळेत शिवसेना मध्यवर्ती कार्यालय सैफुल इथं आयोजित केलेल्या मोफत अ, शिबिरात हजारो महिला आणि नागरिकांनी तपासणी करण्यात आली आहे. मोफत तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. महिलांच्या गर्भाशयाच्या आणि कर्करोगाच्या तपासणीसाठी विशेष कक्ष देखील शिबिराच्या ठिकाणी उभारण्यात आला होता. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यंदाच्या वर्षी उबाठा सेनेच्या मध्यवर्ती कार्यालयाच्या वतीनं जुळे Solapur सैफुल परिसरात प्रथमच मोफत महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. या आरोग्य शिबिरास मोठा प्रतिसाद मिळाला. या आरोग्य शिबिराचं उद्घाटन विजापूर नाका पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड, महापालिकेच्या डॉक्टर अरुंधती हराळकर, शिवसेना उपनेते शरद कोळी, लोकसभा मतदार संघ प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, संयोजक संतोष पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. या आरोग्य शिबिरामध्ये गर्भाशयाच्या मुखाचे कॅन्सरची तपासणी, छातीचा एक्सरे, कान नाक घशाची तपासणी, यकृत व मूत्रपिंड कार्यचाचणी तपासणी, क्षयरोग तपासणी, त्वचारोग व डोळ्यांची थायरॉइड रक्तचाचणी, पांढरी पेशी लाल पेशी तपासणी, शुगर सह विविध तपासणी करत मोफत औषधोपचार करण्यात आले. सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत चाललेल्या या आरोग्य शिबिरात तब्बल एक हजार नागरिकांची तपासणी करण्यात आली. यासाठी शासकीय रुग्णालय तसेच महापालिकेची आरोग्य विभागाची मोठी यंत्रणा यासाठी सज्ज ठेवण्यात आली होती. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी संयोजक संतोष पाटील, रवी कांबळे, खंडू सलगर, संतोष घोडके, शिवा माळी, अरुण लोणारी, बालाजी चौगुले, पूजा खंदारे, मीनल दास, प्रकाश पवार, भीमाशंकर मेत्रे, सिद्धाराम होनमारे, संगाप्पा कोरे, दयानंद कोळी, रोहित तळवळकर, सचिन माने, सचिन गंढरे, किरण रामटेके यांनी परिश्रम घेतले.
त्यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त Solapur त कोणता उपक्रम राबवला? तुमचं नाव सांगा आणि तुमचं पद सांगून सुरुवात करा.
संतोष शिदगोंडा पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख, सन्माननीय पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज या धुळे Solapur भागामध्ये महाआरोग्य शिबिराचं आपण आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये तब्बल एक पस्तीस सगळे स्टाफ आहेत, डॉक्टर आणि त्यांचे सगळे स्टाफ आहेत, महानगरपालिकेचे आहेत, सिव्हिल हॉस्पिटलचे आहेत, डॉक्टर वैशपान हॉस्पिटलचे आहेत. मग यांच्या संयुक्त विद्यमानानं आज या ठिकाणी सकाळी दहा वाजल्यापासून शिबिराला सुरुवात झालेला आहे. या शिबिरामध्ये आतापर्यंत पाच सहाशे लोकांनी चेकिंग या ठिकाणी गेलेलं आहे. या शिबिरामध्ये आपण त्यांना छातीचा एक्सरे असू द्या, महिलाच्या गर्भाशयाचा कॅन्सरचा तपासणी असू द्या किंवा रक्त टेस्ट असू द्या किंवा टीव्हीच्या विषयावरती आजार असू द्या, या संपूर्ण ज्या मानवी शरीरामध्ये जे काही समस्या आहेत त्या सगळ्यावरती निदान या ठिकाणी करण्यासाठी आज शिबिराचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलं आहे आणि नागरिकांनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. त्याचबरोबर सोरेगाव येथे जे अनाथ मुलांचं वसतिगृह आहे त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ज्या लो- मुलांना कोणी नाही, मग तिथं जाऊन आपण लाडू वाटपाचा कार्यक्रम सुद्धा केलेला आहे. अशा पद्धतीनं सकाळपासून या ठिकाणी आरोग्य शिबिर आणि विविध सामाजिक कामं आपण या ठिकाणी राबवलेलं आहे.
आज साधारण किती लोक याचा फायदा घेतील, काय आकडा किती?
जवळजवळ हजार दोन हजार लोक तरी या शिबिराचा लाभ शंभर टक्के घेतील, कारण आतापर्यंत पाच सहाशे लोकांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. अजून तीन वाजेपर्यंत या शिबिर चालू आहे. मग त्याच्यामुळे नागरिकांचा चांगला प्रतिसाद या शिबिराला मिळत आहे.